तुम्हाला नकारात्मक गोष्टींनी भरलेलं वाटतंय तर तुमच्या घरात या पाच वस्तू नक्की असणार. तर या पाच वस्तू घराच्या बाहेर काढल्या तर घरात सकारात्मक ऊर्जा नक्की येईल. हो, असं मानलं जातं नवरात्रीत काही वस्तू जर घरातून बाहेर काढून टाकल्या नाहीत तर देवीचा आशीर्वाद अपूर्ण राहू शकतो. मग कोणत्या आहेत त्या वस्तू आणि का त्या अशुभ मानल्या जातात? चला तर मग जाणून घेऊया नवरात्रीपूर्वी घरातून काढून टाकाव्यात अशा पाच गोष्टींबद्दल माहिती. कदाचित यातूनच तुमच्या आयुष्यातील नकारात्मकता निघून जाईल. शारदीय नवरात्र हा हिंदू धर्मातील एक पवित्र आणि शक्तिशाली सण मानला जातो. हा सण अश्विन महिन्याच्या शुक्ल पक्षात साजरा केला जातो आणि यावर्षी बावीस सप्टेंबर पासून सुरू होणार आहे. या काळात दुर्गा देवीच्या नऊ रूपांची पूजा केली जाते. पण या सगळ्यात सर्वात आधी लक्षात ठेवायचं ते म्हणजे महत्त्वाचं घराची स्वच्छता. हो, नवरात्रीच्या काळात केवळ शारीरिकच नाही तर मानसिक आणि आध्यात्मिक स्वच्छता सुद्धा आवश्यक असते. आपण बाहेरून घर कितीही स्वच्छ केलं तरी काही गोष्टी आत साठवून ठेवल्या असतील तर त्या नकारात्मक ऊर्जा आकर्षित करतात. सुरुवात करूया पहिल्या वस्तूपासून. जुनी वर्तमानपत्र आणि मासिके. हे कधी वाचणार, नंतर वाचू म्हणत आपण महिनोन महिने साठवून ठेवतो. पण वास्तुशास्त्रानुसार असं मानले जाते की साठवलेली रद्दी घरात नकारात्मक ऊर्जा निर्माण करते आणि विशेषतः पूजेमध्ये वापरायच्या वेळी अशा वस्तूंचा नकारात्मक प्रभाव जास्त असतो. म्हणून नवरात्रीच्या आधीच ही जुनी रद्दी घरातून बाहेर काढून टाका. दुसरी वस्तू आहे सुकलेली फुलं. फुले म्हणजे सौंदर्य, भक्ती आणि प्रसन्नता. पण तीच फुले सुकली तर तिचं सौंदर्य नाहीसं होतं आणि नकारात्मक ऊर्जा खेचू लागते. कधी कधी आपण पूजेतील फुलं आठवडाभर ठेवतो कारण त्या दिवशीच काही खास असतं. पण लक्षात ठेवा, देवाला नवीन आणि ताजे आणि शुद्ध हवं असतं. सुकलेली फुलं लगेच घराबाहेर काढा, तुळशीमध्ये टाका किंवा कोणत्याही झाडाच्या बुंध्यामध्ये टाका. तिसरी गोष्ट म्हणजे निरुपयोगी वस्तू म्हणजे रद्दी किंवा तुटलेली खेळणी, बंद पडलेले गॅजेट्स, कामाचे न राहिलेलं फर्निचर या सगळ्या वस्तू घरात ठेवल्याने सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह थांबतो. घरात ठेवल्याने आपण त्या ऊर्जेत अडकून पडतो. त्या वस्तूंना निरोप द्या आणि नवीन सुरुवात करा. चौथी गोष्ट आहे फाटलेले आणि जुने शूज, चप्पल. हो हो याच्याकडे बऱ्याचदा दुर्लक्ष होतं कारण असे फाटके शूज म्हणजे दरिद्रेचं आणि अडचणीचं प्रतीक मानले जाते. नवरात्रीमध्ये या गोष्टी घराबाहेरच ठेवाव्या आणि शक्य असेल तर नवीन घ्या. देवीला स्वच्छता प्रिय आहे. पाचवी गोष्ट म्हणजे तुटलेला झाडू. झाडू म्हणजे स्वच्छतेचं प्रतीक मानलं जातं, पण तो जर तुटलेला असेल तर घरात ठेवणे अशुभ मानलं जातं. तुटलेला झाडू नकारात्मक ऊर्जा निर्माण करतो आणि आणि पैशांचा अपव्यय होतो असं मानलं जातं. त्यामुळे जर तुमच्या घरात तुटलेला झाडू असेल तर ताबडतोब नवीन झाडू आणा. तर मंडळी, या नवरात्रीत केवळ पूजा नको तर घर आणि मनाचीही शुद्धता आवश्यक आहे. या पाच वस्तू त्वरित घरातून काढा आणि एक नवीन सकारात्मक सुरुवात करा. जर तुमच्या घरात यापैकी काही अजूनही आहे तर खाली कमेंटमध्ये सफाई सुरू केली असे लिहा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या कुटुंबियांबरोबर शेअर करा. अशाच मराठमोळ्या व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला आणि तुमच्या संपूर्ण कुटुंबाला नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा.